How the जोश.
आता वही पाठी जायला लागला तुम्हाला.
किती तर आपण आता जेजुरीला आलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा, ही नवीन jejuri आहे आणि ह्या समोर इकडे डोंगरावरती जुनी jejuri आहे. तर आपल्याला पहिले जुन्या जेजुरीला जायचं आहे. तर डोंगरावर चालत जायला लागेल, खूप ऊनसुद्धा आहे. तुम्हाला माहिती आहे आता हे दिवस असले गरमीचे आहेत आणि आता असा काल आला आहे की मार्च महिन्यात मार्च महिन्यापासूनच गरमी फुल चालू होते. हे बघा आपल्या दोन बस आणि ही समोर बिल्डिंग आहे, तिथे आम्ही रूम घेणार आहोत. या रूममध्ये स्टे करू आणि आता बघूया. ही पहिले आमची माणसं आहेत, मोठी माणसं आहेत सगळे, म्हणजे पप्पा वगैरे वयाचे सगळे, ते काय बोलतात पहिले कुठे जायचे. कारण ह्या समोरच्या डोंगरावरती आपल्याला जायचं पहिले जुन्या जेजुरीला. आणि या इकडे या झाडाच्या पाठीमागे इकडे इथून दिसेल तुम्हाला नवीन jejuri आहे. चला तर निघूया, बघूया पहिले काय करता येते इकडे आपल्याला. जवळ बसली सगळी पण जेवते आता, भूक लागली जाम बेकार. तर जेवलो आता, भाकरी खाली एक चटणीशी. माझ्या एक्साइटमेंट आहे, म्हणजे आता माझ्या लग्नात झाली दहा वर्ष, अकरा वर्ष ना गोंधळ आहे त्याचा अकरा वर्षाचे. मग लय मोठं खुश आहे, मोठं गोंधळ होईल आज. खुश आहे, मोठं गोंधळ होईल आज.
आज जाम खुश.
किती पायरी आहे चढू शिवायला?
पाच बस, जास्त नाही.
फक्त पाच चढू होते, पाच काय पंधरा तरी चालवायला पाहिजे. हो का, आता जेवली सगळी, आता लवकर ती सगळ्या बॅगा काय ठेवतील गाडी आणि मग निघू आपण वरती. तिकडे जेवण वगैरे करून आराम करून थोडा आम्ही आता jejuri गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इकडे आम्हाला वरती चढायचं आहे. हे बघा आमच्या दोन बस, दोन्ही बसमधली माणसं उतरलीत आणि ऊन पण काढायचं लागते. पण आता काय, आता उन्हाचा विचार न करता आम्हाला हळू हळूहळू कसं का होईना वरती चढायचं आहे. चला तर सोबत चढता यायला तुम्हाला भेटू. तर वरती आम्हाला जाऊन आमचे जे mhatre परिवारचे कुलदैवत आहेत त्यांचं वरती सुद्धा अभिषेक घालायचा आहे. तर वरती अभिषेक कशा प्रकारे घातला जाईल हेही तुम्हाला ह्या आताच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर माझ्यासोबत तुम्ही पण वरती चला.
आता इथून आपली सुरुवात झाली वरती चढायची. चलो पब्लिक भागो, बघूया कोण लवकर चढतंय ना कोण लवकर नाही. तो आकार बघ कसा रुमाल भिजवलास का काय?
नाही रे, हल्दी झालंय.
करून चला.
तिथं देवांची तिथनं समोर ना काढायला पाहिजे.
मना कोण घेत आहे?
वरती पुढे जा, पुढे जा.
चपला पुढे करायचं का इथं?
चपला घालू आता नाही. तिथनं काढायला पाहिजे तुम्ही. लोक येतात आपले, तिथनं काढतात.
हाऊ the जोश.
आता वही पाठी जायला लागला तुम्हाला उचलून घ्यायचं बरं म्हणजे या पायऱ्या जवळच आहे तसं नाही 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 कसं अजून अजून नाही तर नाही नाही नाही, अजून वरती पाहिजे. नाही नाही नाही, अजून वरती, अजून वरती नाही दमला.
अख्खा ने वरती.
साईड द्या, साईड द्या, साईड द्या, पाच.
अरे दमलास? ए लावतोस काय शर्यत लावतोस काय? तिथपर्यंत जायचं तिथपर्यंत. अबे शर्यत लावणार होता माझ्यासोबत मग कशी. चला वरती.
अरे अरे आपल्या गाडी दगमलतय.
काय बोलतो, किती लवकर चढशील?
पाच मिनिटं.
गाण्या तू चढशील पाच मिनिटं मला माहिती आहे.
नाही, घरात जाते हो, पाच मिनिटं खाली परत.
कडे हो भाईजान चढवले ना एकवीस पायऱ्या.
चांगली सरक.
अरे त्याने चढवले, तू दमलीस.
मग बघ, ती घाबरली.
अरे मोठे मोठे दमलो. हे बघ याला घेतले भाचीसला. हा बघ इथे घोडा आहे. दम लागते जांबी आकार. चल व्हिडिओ कॉल तुला फेमस करते बघ. हा बघा घोडा. चला जाते आता हळूहळू वरती. इथपर्यंत आलो आणि खूप दमलोय. तुम्हाला व्ह्यू दाखवतो, व्ह्यू बघा फक्त. हा बघा एक नंबर व्ह्यू. ह्या व्ह्यूला पावसाळ्यात बघायला काय मजा येत असेल. कसला मस्त डोंगर आहे बघा. या साईडला पूर्ण jejuri शहर आहे. पावसाळ्यात एक नंबरच वाटत असेल व्ह्यू बघायला. त्या साईडला पण अजून इथून आम्हाला वरती चढायचं आहे. चला तर मग हळूहळू चढतो इथून. भाचीला आणली, दमलो खूप. त्याने गेल्या वर. इथनं पण एक नंबर व्ह्यू.
जमिनीत असले लोकांच्या एका एकाच्या शंभर न दोनशे दोनशे एकर ना. काका बोलतोय आपले का दोन गुट असले चौघांच्या भानगरी काका.
बरोबर आहे का?
एक तीन चार एकर इकडे बांधला बांगला.
पावसाळ्यात जर असला ना पावसाळ्यात हा
हा हा एक नंबर व्ह्यू. व्ह्यू बघा, व्ह्यू आता एक नंबर व्ह्यू, खतरनाक
कविता आता बघ थांब इथं आता ये कुल्फी घे घे यांना पण घे चांगलं नाही.
खतरनाक व्ह्यू,
हे बघ इकडे कुठे बाणूचा वाडा आहे खाली.
तो हवा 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 लाईट लावलेली आहे.
हा
हा मंदिर आहे तो कोण लाईट लावलेली आहे.
बाणूचा वाडा तो
खतरनाक व्ह्यू.
बघलीस?
स्वराजपुरी.
आलो बाबा एकदाचा नमलो बियाकर गाण्यामध्ये नॉनस्टॉप चढली होती मी. बघा देवस्थान कडे पठार, जय मल्हार. चला आता इथनं एंटर करू. नमलो बियाकर इथपर्यंत आलो आता. जय घंटा. चला अजून किती हाय दमलो इथपर्यंत येऊ.
बघ माझा ऐकला.
काय
मंदिरात प्रवेश संबंधी सूचना, शॉर्ट पॅन्ट घालून येऊ नये.
शॉर्ट पॅन्ट आणि ते बघ फाटलेले पॅन्ट पण नाही का घालून दिले.
फाटलेल्या जीन्स घालून येऊ. बघ.
बरं वाटतं गाण्या तुझं ऐकला यायला वर आलोय. जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. चला एंटर करू. घंटा वाजा गाण्या. हे बघा मंदिरामध्ये एंटर. हे बघा राखणदार बघा, बघा राखणदार कसे आहेत. तो बघा तो मेन आणि हे त्याचे राखणदार. हा इथे एक बसलाय. वर येऊन आम्ही या आपल्या मंदिरात khandoba च्या मंदिरात जाऊन दर्शन तर घेतलेलं आहे khandoba चं. आणि आता आमची बाकीची पब्लिक आहे ती सगळी वरती येणार आहे आणि परत आपल्या mhatre परिवारचे कुलदैवत यांचा अभिषेक इथं होणार आहे. तर इथे समोरच बघा बोलत होते की माणसं इथे होणार आहे म्हणून. तरी बघू आता हे कुठे बोलतायत ते. मला वाटतं आतमध्ये नाही तर बाहेर इथे कुठेतरी अभिषेक घालते. हा अभिषेक कुठे आपला इथं? इथे समोर वाटतं होणार आहे अभिषेक. त्याच्यानंतर अभिषेक घातल्यानंतर परत आपण या रोडनी नवीन जेजुरीच्या मार्गाने उतरू खाली. चला तर तिकडे मोठी पालखी आहे ती बघू. पालखी बघूया. हे बघा नेमका मंदिराचं किती मस्ती मंदिर आहे.
आतमध्ये जाऊन बघू. त्या काळचं लोक थोडं मोठं होतं.
पालखी बघा.
हे काय हे बघ.
हा, काय
किती मोठी पालखी आहे बघा, इथून लांब
तो पण उचलाल काय
घोड्यापर्यंत एवढी मोठी पालखी आहे. किती वजन सुद्धा असेल ही पालखी बघा. तर हा बघा हे मल्हार khandoba चा घोडा आपला, हा बघा इथून दिसतोय.
पाठीमागे बाशिंगा बांधलेला आहे तो नाही दिसून येत.
हा दिसतोय तो काय. आणि ते एक मंदिर आहे. तर तुम्हाला बोललो होतो की वरती आपल्या khandoba च्या मंदिरामध्ये आमच्या mhatre परिवाराचे कुलदैवत यांचा अभिषेक होणार आहे. पण विषय असा झाला की कुलदैवतांचा अभिषेक आहे ना ते मंदिराच्या आतमध्ये झालं आणि मंदिराच्या आतमध्ये फोन अलाउड नाही, त्याच्यामुळे मला तुम्हाला दाखवता आलं नाही. तर तेवढं सांभाळून घ्या. आता अभिषेक आपला झालेला आहे कुलदैवतांचं, आता आपण निघतोय खाली. तर नवीन जेजुरीला आता जायचं आहे की नाही ते मला नक्की माहिती नाही, पण गेलो तर तुम्हाला नक्कीच दाखवीन. चला तर आता सगळी माणसं तर निघालीत, आपण पण निघूया त्यांच्यासोबत. एलकोट एलकोट जय मल्हार. या काय ही या कर इकडे आला पाहिजे होता, मग दिसला असता क्लिअर. इकडे पण ह्यावर गेला तो तिकडे. जुन्या जेजुरीवरून आलो आम्ही दमून खूप, आणि आता आलो नवीन जेजुरीला. श्री मार्तंड देवस्थान jejuri, जय मल्हार.
चपला हातात घेऊन त्याला प्रत्येकाने हं तिथना आणि आपल्याला त्या दरवाजातून उतरायचं आहे.
हा मंदिराचा पश्चिम दरवाजा आहे. श्री मार्तंड देवस्थान jejuri पश्चिम दरवाजा. पश्चिम दरवाजातून आम्हाला एंटर व्हायचं आहे. इथून आम्ही चप्पल मला वाटते कुठं हातात वगैरे घेऊन जायला लागेल. बघा किती सुंदर आहे. पश्चिम दरवाजातून एंटर केला आम्ही. पूर्ण एकदम जबरदस्त बांधकाम आहे पूर्ण. चप्पल कुठं काढायची? ए भाई इकडेच काढूया कुठेतरी. आता आतमध्ये आम्ही दर्शनाला जातोय, दर्शन करू आणि मग निघू डायरेक्ट आपण आपल्या रूमकडे जायला. बरोबर लाईनीला आता तिकडे जायचं आम्हाला, तिकडे दर्शन करायला जाऊया आपण. तर दर्शन घेऊन आलो आताच, आणि असं झालंय की पाऊस पडायला लागलाय, म्हणजे थोडं थोडं पडतंय, जोरात नाही येईल तर नशीब. आता दर्शन घेतलंय, आता खाली जाऊ आम्ही, काही शॉपिंग वगैरे करायचं असेल करू आणि निघूया. मोठे मोठे दीपस्तंभ बघा, रात्र व्हायला आली, एक नंबर सीन आहे. हे बघा जेजूरगड पर्वत, शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिकार चालू झाली.
तर जेजुरी गडावरून दर्शन घेऊन आलो आणि आता गोंधळ आहे. पहिला गोंधळ एक चालू होता, वेळ गेला खूप. आता आमचा गोंधळ आहे, माझा म्हणजे माझा नाही गोंधळ आहे, तो तुम्हाला दाखवतो. आणि गोंधळ गोंधळ झाला मग आपण जेवण घेऊ. चला बघूया आता सुरुवात करते ते गोंधळाला. भेटली सगळी माणसं. ए गाणे यो गाण्याच्या नाही लागता जेवण मोकळे होतीन. तर या गाण्या काही नाही जेवायला. आमचे बघा कशी mhatre परिवार बसला जेवायला सगळी. नंतर आम्ही बसू मस्त आहे की बघू भाईचा गोंधळ. भाईने वाट लावली, लेट आला भाई. तर आता जिथं आपल्या mhatre परिवारात गोंधळ सुरू होणार आहे. तर बघूया भाईचा जोडपा आहे, अजून दोन जोडपे आहेत म्हणजे तिघ जण आहेत आणि तो चौथा एक नितीन काकांचा काय. आता बघूया आपण गोंधळ स्टार्ट होणार आहे.
खंडोबाचा गोंधळ, भवानी मातीचा गोंधळ, गावदेवीचा गोंधळ. आपण देवाला सगळ्यांनी खाली बसून घ्या, पायातल्या चपल्या काढा, गोंधळ चालू आहे, आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या.
नवरा बायकोमध्ये, बहीण भावनामध्ये, सासू सुनामध्ये, नवरा बायकोमध्ये, शेतीबाडीमध्ये, गुरा ढोरामध्ये सगळा गोंधळ आहे.
गोंधळ आता सगळा गोंधळच आहे बघा,
देवाचा गोंधळ आज करू, उद्या करू, परवा करू, तेरवा करू, हे कारण कधी घडत नाही.
बरोबर आहे.
आणि अडचणी भरपूर येतात.
आज करू उद्या आज करू प्रथम या भवानी माते. महाराजा गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, महाराज हे गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, महाराजा गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, हे गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, महाराजा गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, हे गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, महाराजा गणराजा तुझ्या चरणी नमन माझे, भारती गणराया तुझ्या चरणी नमन. गेला गणपती भटकन तो गणपती प्रसन्न. भक्ताची मनातली इच्छा असेल ती पूर्ण कर, पूर्ण कर आणि त्यांच्या धंद्यापणाला यश दे. बरोबर आहे. त्याच्यासाठी भावकीचा गोंधळ असतो. बरोबर आहे. मग म्हणला मात्र कशाने कशाने आले मल्हार बोला आले मल्हार गागरला.
हो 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 भंडार उधळू नका. भंडारा पाय खाली येतो. बरोबर बरोबर काय होत नाही.
आदर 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 इथं आदर.
व्यवस्थित समजून सांगा जरा. हे को शाबास, तोडली बघ काकासनी.
अरे एक नंबर, एक एकच करून तोडली ना, एक हजार रुपये.
एक नंबर, एक एक कर देणार.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठलोय, आज संडे आहे आणि आज आम्हाला निघायचं आहे. तरी आता मटण इकडे आमचा शिजलेला आहे मटण. आम्ही वरती परत गेलेलो दर्शनाला, दर्शन घेऊन एकदा आलो खाली आणि आता जेवण आमचं रेडी झालेलं आहे मटणाचं. तर आता जेवण वगैरे करू आणि मग लगेच आपण बसमध्ये बसू आणि निघू आपल्या घरी आमटेमला. चला तर आता मी तुम्हाला जेव जेवण वगैरे करताना एकदा दाखवेन आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपण आपल्या घरी भेटू आमटेमला. तिथे आमच्या कुलदैवतांची मिरवणूक असेल ती मिरवणूक.
मटन.
जेवायला बसले सगळे लोक. आता आम्ही पण जेवण घेऊ आणि मग जेवण बिवण झाला तर डायरेक्ट निघू. Mhatre भाऊ के आजूबाजू व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही आमचे mhatre परिवाराचे कुलदैवत यांना घेऊन आम्ही जेजुरीला गेलो होतो. स्टार्टिंगला आम्ही दर्शन करत करत गेलो आणि जेजुरीला गेलो, तिथे आपल्या कुलदैवतांचं स्नान केलं. त्याच्यानंतर ते नारळामधले देव म्हणजे आपले देव होते जे त्यांची प्रतिष्ठापना केली.
आणि नंतर मग आपण जेजुरीला गेलो, तिथे आपलं अभिषेक झालं. ते अभिषेक तुम्हाला दाखवता आला नाही कारण मंदिर मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही खाली आलो आणि आपल्या देवांचं गोंधळसुद्धा झालं. आणि त्याच्यानंतर आपल्या गावातली मिरवणूक म्हणजे आपल्या घरी कसे आणले देव हे हे सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर व्हिडिओ खूपच छान झाले आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघिल बघितलं असाल की किती एन्जॉय केलं आम्ही, नाचलो वगैरे, खूप नाचलो आणि खूपच एन्जॉय केली. तर पुढच्या वर्षीसुद्धा अशाच प्रकारे आमची एन्जॉय असणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.